8 वाजता तो इजीचा गडगडा पाऊस झाला, तो संपला आणि एकदम शांत झाला. आम्हाला वाटलं का काय प्रॉब्लेम नसेल.
नांगरल्या जायचे. बोटी चढवणं आणि उतरवणं इतकं काम रिस्की असतं की सगळ्या वर्षभराची मेहनत तिकडे लागते. Arnala बंदरातील जवळपास 250 ते 350 बोटी आता निखरण्याच्या तयारीत सुरू आहे. आधीसाठी इंजिनासाठी लागणारे रबर्स आहेत, सगळं वरती चढवलं जाते. नमस्कार मित्रांनो, koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. मित्रांनो, आपण या koliyachebol या चॅनलच्या मार्फत कोळी लोकांच्या समस्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये प्रचंड मासळीच्या दुष्काळाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे कोळी बांधवांनी फेब्रुवारीमध्ये एक ब्लॅकआउट घेतला की त्यावेळी मच्छीमारीच केली नाही. मार्चपासून मासेमारीला सुरुवात झाली, थोडी थोडी करता एप्रिलमध्ये जवळपास चांगली स्थिती आली असताना एका अवकाळी पावसाने झोडपलं आणि अक्षरशः किनाऱ्यावरची लाखोंची मच्छी उद्ध्वस्त झाली, नाश पावली आणि बोटीही घरी परतल्या. आणि अजूनही या मे महिन्यातल्या सीझनमधले 10 दिवस बाकी असताना शक्ती नावाचं वादळ आख करून समोर उभं आहे. आणि आपण ज्या बोटीवर आता अर्नाळ्यातील बोटीवर उभे आहे ती येशूकृपा अगदी मंगळवारच्या दिवशी डिझेल आणि बर्फ भरून मासेमारीसाठी निघाली होती, पण वादळाच्या तडाख्याने परत बंदरात आली. आता हे बोटी अगदी आमच्या कोळी भाषेत निखरायची म्हणतात, म्हणजे सगळं बोटीवरचं सामान काढायचं काम सुरू आहे Arnala बंदरामध्ये. आणि हे सगळं झालं मारमळपाड्याच्या खाडी. तत्पूर्वी आता Arnala बंदरावर जी बोटी आणि नक्की त्या दिवशी काय झालं हे आपण बोटीच्या नाखवाकडूनच जाणून घेऊया. ते मागच्या ठिकाणी बसले आहेत, ज्याला आम्ही वरावर म्हणतो. मित्रांनो, आता आपण आहोत अर्नाळ्यातील येशू कृपा बोटीवर. हे येवजण नाखवा म्हणजे माझे खास मित्र आहेत आणि मंगळवारी परवा दिवशी ज्या ह्यांनी बर्फ भरून बोट घेऊन जाण्यासाठी तयारी केली होती, नक्की काय किस्सा तो सांगा मला.
आम्ही काय नेहमीप्रमाणे येतो घरी, नेहमीप्रमाणे जातो संध्याकाळी. त्या पोझिशनमध्ये आम्ही सकाळी आले, मच्छी काढली आणि बर्फ चढवलं, सामान चढवलं आणि संध्याकाळी 8 वाजता तो इजीचा गडगडा पाऊस झाला, तो संपला आणि एकदम शांत झाला. आम्हाला वाटलं का काय प्रॉब्लेम नसेल.
बरोबर.
तर आम्ही जाण्याची तयारी केली. 10, 10:15 वाजता आम्ही इथून निघालो. इथून निघालो आणि थोडे गेलो आम्ही आतमध्ये. थोड्याला आमच्या बोटीचा मेसेज आला की वादळ येणार आहे, आम्ही जागेवरून घरी येणार आहे.
म्हणजे जागेवर होते ते, डोळे बिले बांधत होते ते पण घरी येत होते. आम्ही विचार केला आता तिकडे जाऊन काय करणार, बादला सांगितलं. मग आम्ही 11 किलोमीटर आतमध्ये गेलो तिकडे, मग नांगर टाकला, नांगरावर राहिलो रात्रभर. 6 वाजता मग उठलो, परत मेसेज तोच येतो, हे सर्व बोटी आले आले. मग आम्ही पण लगेच मग घरीच आलो.
म्हणजे कोऑर्डिनेशन नीट नसल्यामुळे ही बोट निघाली होती आणि त्यांनी बर्फही भरला होता. तुम्ही बर्फ किती भरला होता?
मग 4 टन, 4 टन बर्फ भरलेला,
4 टन. हा, 4 टन बर्फ साधारण कितीचा?
10-15
15,000. आणि आता तुम्ही 11 किलोमीटर गेलात, म्हणजे 11 किलोमीटर गेलात आणि रिटर्न आलात, त्यामुळे डिझेल किती संपलं?
डिझेल 15-20 हजार डिझेल संपलं त्याच्यामध्ये.
म्हणजे एक साधारण 15, 20, 35 आणि बाकी खाण्यापिण्याचा खर्च असेल तर एक साधारण म्हणजे खाया पिया कुछ नाही, ग्लास थोडा 12 आना अशी परिस्थिती.
बाकी हा सतत
आणि मित्रांनो, जी शक्तीवादळाची संभाव्य जो धोका होता, म्हणजे आज आपण घरात असताना एखादा विजांचा कडकडाट सुरू झाला, ढगांचा गडगडाट सुरू झाला, तर अगदी आपण आपल्या काचा दरवाजे बंद करून घेतो भीतीने. पण ज्यावेळी ही लोक समुद्रात नांगर टाकून भर समुद्रात असतील, तिथे दिशेचंही भान नसतं आणि त्यावेळी चारी साईडवरून येणारा जोराचा पाऊस, लाटांचे अजस्त्र डोंगर आणि विजांचा कडकडाट आणि गडगडाट, त्यावेळी त्यांची काय अवस्था होत असेल हे फक्त तुम्ही अनुभवून बघा. आता ह्यानंतर आता फक्त या मे महिन्यामध्ये या 30 दिवसात फक्त आपण 10 दिवस मच्छीमारी केलेली आहे. जानेवारीमध्ये दुष्काळ होता, फेब्रुवारीमध्ये आपण स्वतःहून ब्लॅकआउट घेतला, एप्रिलमध्ये मासेमारी सुरू आली, पुन्हा वादळाने तडाखा दिला. मग आता तुमचे पुढचे दिवस तुम्ही कसे जगणार?
आता पुढचे दिवस काय, आता हे 10 दिवस याच्यामध्ये एक्स्ट्रा गेले. आता 20 ते 30, 31, 31 आम्हाला 31 मे लास्ट असतं.
हो. हो.
31 1 तारखेपर्यंत आम्हाला बंदी, पूर्ण बंदी असते. आणि याच्यामध्ये आता आम्हाला पावसाळी काहीच धंदा नाही आमचा, कुठलाच धंदा नाही, शेती नाही, काय नाही, कुठलाच नाही, नुसता खर्च. आता संपूर्ण 2-2.5 महिने हा खर्च आहे आम्हाला.
मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी बसलेले आहेत ना, त्याला आमच्या कोळी भाषेमध्ये वर म्हणतात. म्हणजे हेच बेडरूम, हेच बाथरूम, अगदी इथेच या कोल्ड रूम आहेत.
झोपायचं.
म्हणजे आता आपण किनाऱ्यावर आहेत तरी हलत आहोत. आणि आता तुम्ही बघत असाल की हे तुम्ही दिसत आहेत तुम्हाला सगळं सामानाची आवरा आवर सुरू दिसते तुम्हाला. बाजूचा गलबत आहे, जीसस गलबत, तेही साफसफाई सुरू आहे. म्हणजे आमच्या कोळी भाषेत जेव्हा सगळं पॅकअप करायला घेतो तेव्हा त्याला निखरणं म्हणतो, की तुम्हाला आजूबाजूचं स्ट्रक्चर सगळं काढलेलं दिसत असेल. तर आता ह्या बोटी सगळं ह्या सामान इकडेच काढून ह्या अगदी मारंबळपाडा जेटी असेल, अगदी विरारचं नारंगीचं मैदान आहे तिथपर्यंत हे घेऊन जाणार आहेत. म्हणजे एकेकाळी ह्या बोटी arnala किनाऱ्यावरच नांगरल्या जायच्या. बोटी चढवणं आणि उतरवणं इतकं काम रिस्की असतं की सगळ्या वर्षभराची मेहनत तिकडे लागते आणि एकतरी माणूस इंजुर्ड कायमचा व्हायचा. म्हणजे हा, आणि आता तुम्ही हे सगळं आवरायला किती वाजल्यापासून आलेले आहेत?
मग ते 6 वाजल्यापासून आले.
6 वाजल्यापासून. आणि जेवण वगैरे कसं काय?
6 वाजले. तर जेवण आता बघू, आता घरी जायचं तर घरी जाऊ, वेळ भेटला तर मग इथेच जेवायचं. आणि हा संध्या अख्खा दिवस ते जाणार याच्यात कामामध्ये
मग आता हे सगळं बोट झाके वगैरे पर्यंत किती वाजणार तुम्हाला?
जागे. मग आम्हाला अजून झाकायला न्यायचे, अजून झाकायचं नाही. इकडे आता जास्त साफसफाई करत, आता आतून झाली आहे, बाहेरून करायची आहे, कलरिंग करायचा बाहेरचा. मग 2-3 दिवसात मग तिकडे मारंबळ पाडणार.
म्हणजे हे सगळं ज्या बोटीच्या जेव्हा आपण आपला उदरनिर्वाह करतो, त्याचं नीट ऑइलिंग असेल, कलरिंग असेल, कितीची संपूर्ण.
हा, आपण जसं घराला कसं सजवतो, कुठला प्रोग्राम असला, लग्न असलं, कुठला सण असला, घराला सजवलं, त्याच्यापेक्षा ह्या बोटीला आम्ही वर्षाला 2-3 वेळा कलरिंग काम, आतून बाहेरून कलरिंग काम करू, साफसफाई ते चालूच असते 15-20 दिवसात महिन्यामधून.
हा, चला तर आपण ग्राउंड रिपोर्ट घेतला आणि आपण arnala बंदरात जी लगबग सुरू आहे की बोटी निखरण्याची तीही बघूया आणि आपण मारंबळपाडा जेटीला जाणार की तिथला प्रवास कसा खडतर असतो तोही बघूया. चला धन्यवाद नाकवा.
Thank you.
Arnala बंदरातील जवळपास 250 ते 350 बोटी आता निखरण्याच्या तयारी सुरू आहे. आता हे बोटी चोळण्याचं काम सुरू आहे. सगळं ऑइलिंग करणार आणि नंतर त्या व्यवस्थित साकारल्या जाणार आहेत. म्हणजे हे 4-5 दिवस अगदी चढवण्याचे उतरवण्याचे अगदी लगीनघाईचे असतात. तुम्ही बघू शकत असाल, अगदी त्यांना घरी जेवायला जायलाही अजिबात वेळ मिळत नाही. ही arnala किनाऱ्यावरची धावपळ तुम्ही बघू शकत असाल की आता ही जाळं, आता हे सगळे भागी लोक, खलाशी लोक दिसत असतील. एक वाक्य आहे, संघशक्ती युगे युगे, म्हणजे संघशक्तीशिवाय बोटीतलं काम पूर्ण होऊ शकत नाही. तुम्ही ते समोर बघत असाल की जाळं त्या टेम्पोमध्ये भरायला लावलेलं आहे. आम्हाला जेवढी आणि तुम्ही वरती बघत असाल की सगळं आभाळ दाटून आलेलं आहे. म्हणजे जर ही परिस्थिती नसती तर आज हा समुद्र मच्छीने सगळी ही जाळी चढवायची लगभग तुम्हाला दिसत आहे. पलीकडे तुम्हाला प्लास्टिकचे टब दिसत असतील, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये छोटे छोटे डबे दिसत आहेत. अगदी किराणा सामान असेल त्याच्यात, दोर आहेत, छोटे छोटे नांगर आहेत, अगदी बोटीसाठी इंजिनासाठी लागणारे रबर्स आहेत, सगळं वरती चढवलं जाते. सगळं अगदी सकाळी 5-5:30 वाजल्यापासून आलेले आहेत. पोटात नाश्ता नाहीये, पण एनर्जी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर.